नमस्कार मंडळी, तर मी रमा रुक्मान आपल्या सर्वांचे आपले चॅनल आनंदी पारिजातमध्ये खूप खूप स्वागत करते. तर मंडळी, आज आपण मी शृंगार वस्तू भांडारमध्ये जाऊन काय शॉपिंग केली होती ते आज आपण पाहणार आहोत. कारण मागचा जो तुम्ही व्हिडिओ पाहिला होता तर आपण त्यांच्या शॉपमध्ये काय काय गोष्टी मिळतात हे एक्सप्लोअर केलं होतं. तिथे मी तुम्हाला दाखवले होते की किती प्रकारचे त्यांच्याकडे मुखवटे आहेत, फायबरमध्ये आहेत, प्लॅस्टिकमध्ये आहेत, तर ते आपण पाहिलं होतं. तसेच त्यांच्याकडे पी ओ पीमध्ये सुद्धा खूप छान छान प्रकारचे मुखवटे आलेले आहेत, ते मी आपण एक्सप्लोअर केले होते. त्याशिवाय त्यांच्याकडे आपण देवी आईसाठी आलेली वस्त्रसुद्धा पाहिली होती. तर अजून एक गोष्टसुद्धा ॲड करते की त्यांच्याकडे फक्त एवढ्याच गोष्टी नसतात, गौरीमध्ये सुद्धा त्यांच्याकडे गौरीसाठीचे मुखवटे मिळतात, बॉडी अवयव मिळतात, वस्त्र मिळतात, तर ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे मिळतात. त्याशिवाय आता जानेवारीमध्ये आपण संक्रांत सेलिब्रेट करतो, तर तेव्हासुद्धा त्यांच्याकडे साखरेचे दागिने मिळतात आणि होलसेल आणि रिटेल ह्या दोन्हीमध्ये त्यांचा व्यवसाय आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आणि बाकी इतरसुद्धा त्यांच्याकडे खूप गोष्टी मिळतात, जसे की गौरीची बाळं, गौरीचे अवयव मी तुम्हाला सांगितलं, तसंच गौरीचे दागिने ह्या गोष्टीसुद्धा मिळतात. तसंच आता मकर संक्रांतीमध्ये जे आपण हळदी कुंकू करतो तेव्हासुद्धा त्यांच्याकडे भरपूर वाणाचे ऑप्शन्ससुद्धा असतात. मी मागच्या एका व्हिडिओमध्ये दाखवलेसुद्धा होते, जसे साखरेचे मी दागिने दाखवले होते त्याच व्हिडिओमध्ये मी त्यांच्याकडे वाणाचे जे ऑप्शन होते ते दाखवले होते. आणि इतर वेळीसुद्धा तुम्हाला ज्या शृंगाराचं साहित्य लागतं, जसं की त्यांचं शॉपचंच नाव आहे शृंगार वस्तू भांडार, तर ते सगळंच मिळतं. आपल्या टिकलीपासून, इमिटेटेड ज्वेलरीपासून बाकी सगळं सगळं रुमाल म्हणा किंवा जे जे लेडीजला गोष्टी लागतात, आवश्यकता असते शृंगारासाठी, त्या सगळ्याच गोष्टी त्यांच्याकडे मिळतात. बांगड्यांमध्ये सुद्धा मी त्यांच्याकडे व्हरायटी बघितलेली आहे. तर तुम्ही तुम्हाला जी रिक्वायरमेंट असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांना विचारू शकता. तर आता <laughs> मी खूप बडबड केली आहे, थोडंसं विषयांतर झालं असं तुम्हाला वाटलं असेल, पण आता आपण वळूयात की मी काय शॉपिंग केली आहे ह्याची तुम्हाला खूप आतुरता असेल, तर मी तुम्हाला दाखवते. तर सर्वप्रथम मी तुम्हाला वस्त्र दाखवते जी मी त्यांच्याकडून घेतलेली आहेत. तर माझ्याकडे, मी तुम्हाला खरं सांगते, माझ्याकडे वस्त्रच नव्हते देवी आईसाठी, कारण की मी एवढ्या सगळ्या पूजा करते, पण मी मार्गशीर्षाचे गुरुवार हे व्रत बारावीमध्ये असल्यापासून करते. म्हणजे मी बारावीत होते तेव्हापासून हे उपवास करत होते, पण मी पूजेची मांडणीही करायची नाही, मी फक्त उपवास करायचे, देवी आईची कथा वाचायचे, एवढंच त्यापर्यंत सीमित होतं. तर आणि लग्न झाल्यानंतरसुद्धा मी हेच कंटिन्यू करत आले, कारण की मला सकाळी सव्वा सहाला जवळजवळ पहाटे निघावं लागायचं, कारण माझी ट्रेन असायची सिक्स थर्टीची वगैरे, सिक्स थर्टी फायची. तर त्यामुळे एवढ्या लवकर मला निघायचं असल्यामुळे मी कधीच पूजा मांडणी वगैरे करण्याचा तेव्हासुद्धा विचार केला नाही.
तर सध्या मी ह्या वर्षीपासून ठरवलं आहे की आपण पूजा मांडणी करून व्यवस्थित अशी पूजा करूया, कारण मी उपवास तर करतेच, व्रतकथासुद्धा वाचते, सगळं फॉलो करते, तर फक्त मी मांडणी करत नव्हते. तर मला पूजेची आवड आहेच, तुम्ही माझ्या अनेक प्रकारच्या व्हिडिओमध्ये बघतच असाल की मी पूजा मांडणी वगैरे दाखवतच असते. त्यामुळे मी ठरवलं आहे की ह्या वर्षीपासून आपण पूजा मांडणी करायची. तर माझ्याकडे फक्त दोनच वस्त्र होते, एक पांढरं होतं आणि एक ब्ल्यू कलरचं होतं. तर जे होते ते तुम्हाला मी दाखवते. तर हे ब्ल्यू कलरचं वस्त्र आहे, तुम्ही बघितलं असेल की मी दिवाळीच्या व्हिडिओमध्ये लक्ष्मीला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी हे वस्त्र देवीला घातलं होतं. आणि त्याच्यानंतर हे जे पांढऱ्या रंगाचं वस्त्र आहे, तुम्ही जो माझा नवरात्रीमध्ये व्हिडिओ बघितला होता, तर मी स्वामींना जेव्हा देवीचं स्वरूप दिलं होतं अष्टमीला, तर तेव्हा मी त्यांना हे व्हाईट रंगाचं वस्त्र घातलं होतं. तर हे दोनच होते माझ्याकडे, एक ब्ल्यू आणि एक व्हाईट. आणि माझ्याकडे एक मुखवटा होता हा वाला, हा प्लॅस्टिकमधलाच आहे आणि हा त्यांच्याच शॉपमधून मी घेतला होता मागच्या वर्षी. तर हा मुखवटासुद्धा मी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी वापरला होता, त्यामुळे हा एक मुखवटा आणि दोन वस्त्र एवढंच माझ्याकडे साहित्य होतं. त्यामुळे आज मी अनायसे त्यांच्याकडे गेलीच होती, मला शॉपिंग करायचीच होती आणि मी व्हिडिओसुद्धा शूट केलाच होता. तर मी तुम्हाला आज कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की त्यांच्याकडे काय काय वस्तू आहेत. तर आता मी तुम्हाला मुखवटे दाखवते जे मी स्वतःसाठी घेतलेले आहेत. <clears throat> तर सर्वात पहिले हा मुखवटा तुम्ही बघू शकता, मी प्लॅस्टिकमधून काढून दाखवते. तर हा बघा, हा आपल्या कोल्हापूरच्या अंबाबाईचा मुखवटा आहे, हा प्लॅस्टिकमध्येच आहे. तर मी बघा, मी फायबरमध्ये किंवा पी ओ पीचे मुखवटे घेतलेले नाहीत, कारण की त्याची जी प्राईस रेंज होती ती थोडीफार हाय होती, म्हणजे दीड हजार ते अडीच हजार अशा प्रकारच्या रेंजमध्ये होती, किंवा हजार पण तुम्ही बघू शकता की जे छोटे होते ते हजार वगैरे बाराशे अशी त्याची प्राईस रेंज होती. तर मला एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट करायची नव्हती, कारण मी पहिल्यांदाच पूजा करणार आहे, तर त्यामुळे मी प्लॅस्टिकमध्येच प्रेफरन्स दिलेला आहे. तर मला हा मुखवटा खूप आवडला, कारण हा कोल्हापूरच्या अंबाबाईसारखाच ही प प्रतिकृती आहे. तुम्ही बघू शकता ह्याला छान असे कानाचे वेलसुद्धा आहेत आणि मुखवटामध्ये तुम्ही बघू शकता इथे एक त्यांनी रेड स्टोनसुद्धा दिलेला आहे. तर आणि डोळेसुद्धा इथे लावूनच त्यांनी दिलेले आहेत. आणि इथे तर इथे नाकाला नथ घालण्यासाठी होलसुद्धा दिलेले आहे, तुम्ही बघू शकता. तर असा हा सर्वात पहिला माझा मुखवटा आहे, तो म्हणजे अंबाबाईचा. हा मला खूप आवडला, माझ्याकडे अशा प्रकारचा मुखवटा नव्हताच, तर त्यामुळे हा एक मी घेतला आहे.
दुसरा मुखवटा मी हा व्हाईट रंगामध्ये घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही, खूप छान वाटतोय व्हाईट आणि रेड कॉम्बिनेशन. तर तुम्हाला मी दाखवते, हे बघा, तर असा आहे हा, पूर्ण इथे डायमंडचं वर्क केलेलं आहे, खूप छान दिसतोय. तर हे मला वाटतं अडीचशे ते साडेतीनशे ह्या रेंजमध्येच होते, मी जास्त महाग घेतलेच नाही आहेत. अगदी काही मला तर वाटतं एक तर मुखवटा माझा शंभर रुपयाच्या आतलाच आहे. तर मी असे साधे सोपे असेच मुखवटे घेतलेले आहेत. तर हा बघा, ह्याला सगळंच छान असं म्हणजे नथसुद्धा लावलेली आहे, नथनीसारखंच आहे हे बघा, आणि इथे सगळं स्टोन वर्क आहे. मला हा खूप आवडला. ह्याच्यामध्ये एक येल्लो रंगसुद्धा होता आणि मला वाटतं ग्रीन कलरसुद्धा होता, पण मला हा रेड आवडला कारण लाल रंग हा देवीला खरंच खूप शुभ दिसतो, तर त्याच्यामुळे मी हा एक घेतलेला आहे. पांढरा, हे इथे पांढरा रंग आहे, स्किन कलर नव्हता हा ह्याच्यामध्ये, तर मी हा व्हाईट रंगाचा एक घेतलेला आहे, थोडं काहीतरी वेगळं, कारण दोन माझ्याकडे जर तुम्ही बघाल तर गोल्डन असे झालेले आहेत आता. तर हे तीन आणि चौथा एक तुम्हाला दाखवते. तर हा चौथा मुखवटा आहे, हा बघा, हा सुद्धा पुन्हा गोल्डनमध्येच घेतला मी. तर हा सुद्धा खूप छान दिसत होता, मस्त वाटत होता बघा. तर मी ह्याच्यामध्ये ना तुम्हाला असं सिल्वर फिनिशिंगवाले पण येतात, पण प्रॉब्लेम काय होतो, सिल्वर फिनिशिंग जर आपण घेतलं तर मग आपल्याला दागिने काय घालायचे असा प्रश्न पडतो, कारण मग सिल्वर फिनिशिंग असलं तर आपल्याकडे सिल्वर ज्वेलरी नसते आणि ती तेवढी अशी उठून पण दिसत नाही जी आपण देवी आईला वस्त्र घालतो. तर त्यामुळे मग हा सुद्धा मी गोल्डनमध्येच घेतला. तर हे दोन्ही वेगवेगळे आहेत, तुम्ही बघू शकता, ह्याचा थोडंसं फिनिशिंग वेगळं आहे आणि ह्याचं फिनिशिंग थोडंसं वेगळं आहे. तर हे दोन्ही जरी गोल्डन असले तरी त्यांचं फिनिशिंग वेगळं आहे, मुखवट्याचा प्रकारसुद्धा थोडासा वेगळा आहे. ह्याला खूप जास्त तुम्ही बघू शकता काम केलेलं आहे, ज्वेलरी दा जास्त आहे देवी आईला. इथे त्याचा देवी आईचं जे तुम्ही हे मुकुट बघत असाल त्याच्यावरती पण जास्त काम केलेलं आहे. तर असे माझे हे आधी जो माझ्याकडे होता तो एक आणि मी तीन नवीन घेतलेले आहेत. तर एकूण माझ्याकडे आता चारच मुखवटे आहेत. आणि आता आपण वळणार आहोत की देवी आईसाठी मी कोणते वस्त्र घेतलेले आहेत. तर तुम्हाला जितकी एक्साइटमेंट आहे तेवढी मलासुद्धा एक्साइटमेंट आहे की पूजा केल्यानंतर कसं दिसेल, कशी दिसेल देवी आई. तर सर्वात पहिले मला जे खूप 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 आवडलं आहे ते वस्त्र मी तुम्हाला दाखवते, कारण याचा कलरच इतका सुंदर आहे.
तर हे बघा, हा कलर छान असा राणी कलर आहे. अगदी आपण जशा प्रकारच्या पैठण्या घालतो, आपण आपल्याकडे जशा साड्या असतात तसंच हा सुंदर असं वस्त्र आहे बघा. मी प्लॅस्टिकमधून तुम्हाला काढून दाखवते. हे बघा, अगदी साडीसारखंच हे वस्त्र आहे. माझ्याकडे तर अशा कॉम्बिनेशनमध्ये साडीसुद्धा आहे. आपण जशा प्रकारच्या साड्या नेसतो, पैठण्या असतात आपल्याकडे, तसंच देवी आईसाठी सुद्धा ही छान छान वस्त्र आजकाल मिळतात. त्यामुळे खरंच खूप छान वाटतं आणि अशा प्रकारे पूजा केली ना तर आपल्यालासुद्धा घरामध्ये खूप प्रसन्न वाटतं. तर बघा किती छान आहे. आपण आपल्यासाठी खूप कपडे घेतो, साड्या घेतो तेव्हा मागे पुढे बघत नाही. देवांसाठी मग आपल्याला काय घ्यायचं असतं तेव्हा आपण खूप असं पैसे वाचवायला जातो. पण मला वाटतं की आपण स्वतःसाठी तर कपडे घेतोच, तर मग काय हरकत आहे पूजेसाठी थोडेसे पैसे खर्च केले तर. तर बघा खूप छान आहे. आणि हे त्याच्यावरची चुनरी आहे, ही पण खूप सुंदर आहे बघा. तर मी तुम्हाला सांगते, ह्याची क्वालिटी खरंच खूप छान आहे. हे खूप जाड आहे. ह्याच्या मागे सुद्धा तुम्ही बघा वस्त्र लावलेलं आहे आणि मला हाताला सुद्धा खूप ठीक लागतंय. त्याची चुनरी सुद्धा एवढीशी आहे, त्याला सुद्धा त्यांनी वा-, लावलेलं आहे वस्त्र आणि खरंच खूप ठीक आहे. आपल्याला हाताला टच केल्यावर तुम्हाला इथे बघा जवळून सुद्धा क्वालिटी करेल कळेल. जवळून बघा तुम्ही किती छान क्वालिटी आहे, तुम्हाला कळू शकते. तर हे एक वस्त्र होतं. दुसरं मी तुम्हाला आता दाखवते. हे तुम्हाला सुद्धा खूप आवडणार आहे कारण हा रंगच असा आहे. हे बघा, हे पैठणीमधलं वस्त्र आहे. लाल रंगाचं सुंदर असं वस्त्र आहे बघा, पैठणीमधलं, किती छान दिसतंय. मला तरी खूप आवडलं. आणि ही त्याच्यावरची चुनरी आहे. तर ही मोठी वाटत असेल तुम्हाला, पण आपल्याला जेव्हा वापरायचं असेल तेव्हा आपण असं फोल्ड करून वापरू शकतो बघा, तर छान वाटेल. आणि एरवीसुद्धा मी ह्या वस्त्रांचा वापर करते. तुम्ही बघताच माझ्या व्हिडिओमध्ये की मी स्वामींना वापरते किंवा मला जेव्हा बैठकीसाठी, अ, वापर करायचा असतो वस्त्रांचा तेव्हा मला वेगवेगळ्या, अ, कॉम्बिनेशन किंवा कलेक्शन आवडतं करायला, तर तेव्हासुद्धा मी अशा प्रकारच्या वस्त्रांचा वापर करतेच.
तर हे पण मला खरंच खूप आवडलं आहे. तुम्ही बघा ह्याच्यावरती छान छान असे मोर आहेत. तर हे दोन असे झालेले आहेत. आता तुम्हाला मी तिसरं वस्त्र दाखवते. आणि तिसरं वस्त्र आहे हे हिरव्या रंगामध्ये. काय मस्त बनारसी, अक्षरशः बनारसी शालू आहे असं वाटतंय बघा. खरंच खूप छान, खूप खूप सुंदर. मला पाहता क्षणीच मी घेतलं. ह्याच्यामध्ये खूप कलर आहेत. ह्याच्यामध्ये हा मी जो घातला आहे तसा एक ब्लू रंग आहे, डार्क ब्लू. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये रेडसुद्धा रंग होता, तो पण अप्रतिम दिसत होता. म्हणजे मी किती वेळ इतकी कन्फ्यूज होते की मी रेड घेऊ की ग्रीन घेऊ, रेड घेऊ की ग्रीन घेऊ. पण मी हा पैठणीमधला एक रेड घेतला होता, त्यामुळे मी बनारसीमध्ये शेवटी मग ग्रीन घेतला. पण मला अजून पण असं वाटत होतं की मी तो रेड घ्यायला पाहिजे होता, कारण तो अक्षरशः शालू वाटत होता. पण ठीक आहे, मी हा मग ग्रीन घेतला आहे, कारण ग्रीनमध्ये पण मला एक वस्त्र हवंच होतं, कारण देवींना हिरवा, लाल हे रंग खरंच खूप छान दिसतात. तर हा मी तुम्हाला पॅकेटमधून जरा काढून जवळून दाखवते. हे बघा, मस्त असा बनारसी शालू घातलाय असं वाटेल देवीला जेव्हा आपण हे वस्त्र घालू तेव्हा. खूप मस्त आहे, मला तरी खूप आवडला बघा. तर आपण आता तीन वस्त्र बघितलेली आहेत आणि चौथं वस्त्र आपण बघणार आहोत. ॲक्च्युली मी एकूण पाच घेतली होती, कारण की माझ्याकडे दोनच होती आणि दोन्ही मी ती वापरलेली आहेत, तर मी चारच घेणार होते. पण मला अजून एक त्याच्यात खूप छान असं खणाचं सुद्धा वस्त्र मिळालं, तर त्यामुळे ते मी सुद्धा ते सुद्धा मी म्हणजे घेऊन ठेवलं आहे की मला फक्त ह्याच पूजेसाठी नाही, पण परतसुद्धा आपल्याकडे लक्ष्मीपूजन असतं किंवा दसऱ्यालासुद्धा आपण देवी आईला घालतोच वस्त्र, तर त्यामुळे मी एक एक्स्ट्रा असं घेऊन ठेवलेलं आहे. तर ते सुद्धा आपण बघूया. तर हे खणाचं वस्त्र मी घेतलं आहे बघा, पिवळ्या रंगाचं. हे छान आहे, ह्याचा पॅटर्नसुद्धा खूप वेगळा आहे, असा राऊंड आहे. आणि जे अंबाबाईला आपण वस्त्र घालतो हे थोडं प्रकारे त्याच पॅटर्नमध्ये आहे, पण हे गोल आहे बघा.
हे अंबाबाईचं हे जे पॅटर्न असतं ते थोडंफार असं असतं आणि हे जरासं इथला जो मधला पॅच आहे थोडासा छोटा आहे. तर हे बघा खूप छान वाटतंय हे सुद्धा. आणि ह्याच्यावरती ही अशी चुनरी आहे आणि कॉम्बिनेशन खूप छान दिलेलं आहे त्यांनी, जांभळा आणि पिवळा रंग, त्यामुळे खूप मस्त वाटतंय. माझ्याकडे पिवळा रंग नव्हताच, त्यामुळे मला हा घ्यायचाच होता. आणि आता हा कलर इतका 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 सुंदर कलर आहे ना, म्हणजे मी तुम्हाला काय सांगू. मी पाहता क्षणीच दादांना सांगितलं की मला हाच कलर द्या. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा लाल रंग होता, हिरवा रंग होता, निळा रंग होता, गुलाबी सुद्धा होता, म्हणजे राणी कलर होता, पण मी हाच रंग प्रेफर केला. तर बघा तुम्ही काय सुंदर वस्त्र आहे बघा. हे हे एकदम परफेक्ट असं अंबाबाईला जे आपण घालतो हे तेच पॅटर्न आहे. आणि हे पैठणीचं वस्त्र आहे बघा तुम्ही, जी आपण मुनिया पैठणी बोलतो ना, हल्ली जी ट्रेंडमध्ये आहे ते पॅट पॅटर्न आहे. म्हणजे इथे कोणतीही बुट्टी नाही आहे जी बाकीच्या पैठणीला असते, मोराची किंवा तशी नाही आहे. तर हे कॉम्बिनेशन पण खूप छान जातं, राणी कलर आणि हा मोरपिशी रंग, खूप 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 सुंदर हा रंग आहे. हे बघा खूप सुंदर, मला म्हणजे इतकं आवडलं ना. आणि मला माहिती आहे तुम्हाला सुद्धा माझी शॉपिंग खूप आवडली असणार, पण नंतर तुम्ही पूजा बघून मला म्हणाल खूप छान आहे, कुठून घेतलं, म्हणून आत्ताच तुम्हाला दाखवते मी कुठून घेतलं, मी काय काय घेतलं. हे पूजेमध्ये मी वापरायच्या आधीच तुम्हाला हा व्हिडिओ माझा शेअर करीन आणि तुम्हाला जर हवं असेल तर तुम्हीसुद्धा त्यांना कॉन्टॅक्ट करून गोष्टी घेऊ शकता. आणि तुम्ही प्रश्न विचाराल म्हणून आधीच सांगते, ऑनलाईन ते देतात का, तर मला नक्की माहीत नाही ऑनलाईनमध्ये ते देतात का, कारण की तुमची खूप क्वांटिटी असेल तर कदाचित देतही असेल. तर तुम्ही त्या नंबरवर त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि प्लीज चेक करा. आणि मी काही हल्ली व्हिडिओमध्ये काही लोकांना मी कमेंट्स केलेल्या वाचल्या होत्या की प्लॅस्टिकमध्ये मुखवटे चालतात का, कारण मी हे प्लॅस्टिकचेच घेतलेले आहेत म्हणून मी काही लोकांना अशी क्वेरी असते म्हणून मी तुम्हाला सांगते. बघा, आपण जो मुखवटा लावतो किंवा जे वस्त्र लावतो हा सजावटीचा भाग आहे. आपण काही कलश म्हणजे जो वापरतो त्याच्यामध्ये आपण नारळच लावतो, तर नारळच हा देवी स्वरूप म्हणून आपण तिची पूजा करत असतो.
तर प्लॅस्टिकचा मुखवटा लावल्याने किंवा अजून कोणत्या मटेरियलचा लावल्याने त्याच्यामध्ये काहीही मला वाटत नाही त्याच्यामध्ये काही चुकीचं आहे. कारण बघा, पी ओ पी हे सुद्धा काही नर्स नैसर्गिक नाही आहे, परत फायबरचं मटेरियल हे पण काही नैसर्गिक नाही आहे, म्हणजे हे काही नॅचरल गोष्टी नाही आहेत. तर नैसर्गिक गोष्टी आपण काही वापरत नाही. नारळ हा नैसर्गिक आहे आणि ते आपण वापरतच आहोत पूजेमध्ये. हां, पण तुम्हाला जर ह्या गोष्टी अवॉइड करायच्या असतील तर मग तुम्ही मग पितळेचे वगैरे असे मुखवटे येतात ते तुम्ही घेऊ शकता, पण परत मग त्याची कॉस्ट ही खूप हाय असेलच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा, आपण त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली तर आपण दरवर्षी तेच वापरणार आहोत का, हा सुद्धा एक गोष्ट आहे. कारण की बघा, हे आता मी चार प्रकारचे घेतले आहेत तर मी दर गुरुवारी वेगवेगळे वापरू शकते किंवा मी दरवर्षी वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये कॉम्बिनेशन करून असं वापरू शकते. कारण पितळेचे जर आपण घेतले किंवा चांदीचं जर तुमच्याकडे जर गोष्ट असेल तर चांगलीच गोष्ट आहे, ज्यांना अफोर्डेबल असेल त्यांनी घ्यावंच. पण गोष्ट काय होते की तुम्ही मग त्याच्यामध्ये सातत्याने चेंज नाही करू शकत. तर ती एक गोष्ट आहे की नवीन नवीन आपण पुन्हा पुन्हा ती गोष्ट घेऊ शकत नाही. तर तुमची जर तेवढी इन्व्हेस्टमेंट करायची इच्छा जर असेल तर तुम्ही खरंच पितळेचे वगैरे घेऊन लावू शकता, काहीच हरकत नाही आहे. पण प्लॅस्टिक चालतं की नाही ह्याचं मी तुम्हाला उत्तर दिलेलं आहे की plastic, P O P, fibre ही कोणतीच गोष्ट ह्याच्यापैकी नैसर्गिक नाही आहे. कारण मातीचे तरी मुखवटे मिळत नाहीत, म्हणजे मी तरी नाही बघितले बाजारात. तर त्याच्यामुळे हा सजावटीचा भाग आहे, त्याच्यामुळे तुम्ही कोणतं मटेरियल वापरत आहात त्याला काहीही त्याने फरक पडत नाही. तुमची श्रद्धा, भक्तिभाव, पूजा ही तुम्ही मनापासून करा. तुम्ही मनापासून देवी आईचे श्रद्धापूर्वक पूजन करा, ते जास्त महत्त्वाचं आहे असं मला तरी वाटतं. आणि हो, तुम्हाला महत्त्वाची गोष्ट दाखवायची राहिली, दागिन्यांमध्ये सुद्धा मी घेतले आहेत. कारण मी खूप दागिने नाही घेतले, कारण माझे स्वतःचे जे आहेत तेच मी देवी आईला वापरणार आहे. कारण माझ्याकडे इमिटेटेड ज्वेलरी आहे बऱ्यापैकी, त्यामुळे मी खूप काही ती इमिटेटेड ज्वेलरी घेण्याच्या मागे पडली नाही. फक्त हा माझ्याकडे असा हार नव्हता कॉईनचा, जो आपण याला लक्ष्मी हार असं म्हणतो, तर तो मी घेतला फक्त एक. हा मला काहीतरी हंड्रेडला असा काहीतरी पडला. आणि हे एक मंगळसूत्र घेतलं छोटंसं, कारण मी देवी आईला नेहमी माझंच मंगळसूत्र घालते. तर मी म्हटलं एक तिचं असं स्वतःचं असं आपण एक देवीच्या पूजेसाठी असावं आपल्याकडे, त्यामुळे हे एक मी घेऊन ठेवलं आहे.
आणि नथसुद्धा मी घेतल्या नाहीत कारण माझ्याकडे आहेत इमिटेटेड. पण हां, इथे एक गोष्ट आहे, तुम्ही दाबायची जी नथ वापरतात ती आपण मुखवट्याला लावू शकत नाही. ती तुम्हाला मग आपण जी स्वतः घालतो तशीच तुम्हाला घ्यावी लागेल. तर प्रेसच्या नथींचा इथे वापर होणार नाही आहे. तर प्रेसच्या नथी माझ्याकडे आहेत पण त्याचा काही वापर होणार नाही आहे. तर ही एक माझ्याकडे दोन आहेत बघा, जस्ट मी तुम्हाला दाखवते. मी काढल्याच होत्या त्याच्यामध्ये, ह्या बॉक्समध्ये होत्या. हा एक छान असा मोर आहे आणि ही दुसरी एक. तर ह्या दोन प्रेसच्या नथ आहेत माझ्या. ही तुम्हाला मे बी नीट दिसली नसेल म्हणून पुन्हा दाखवते. ही बघा मोराची नथ. आणि बाकी मी घालू शकते अशा आहेत, तर मी ह्यापैकीच एक कोणती तरी मग देवी आईला वापरेन. ही बघा, ही एक आहे, एक दुसरी ही छोटीशी आहे मोराची, ही पण मोराचीच आहे, मला खूप आवडते ही, मी खूपदा ही घालते. आणि ही एक आहे, ही बानूनथ म्हणून फेमस होती, मध्ये ट्रेंडमध्ये होती, कारण मल्हार जी सिरियल सिरियल आली होती त्याच्यामध्ये बानू ही नथ घालायची, त्यामुळे ही बानू नथ म्हणून खूप फेमस झाली होती. तर हे एवढंच होतं कलेक्शन आणि एवढीच होती माझी आजची शॉपिंग. आणि मला नक्की माहिती आहे की तुम्हाला ही शॉपिंग आवडलीच असणार, तरीसुद्धा कमेंट्समध्ये तुम्ही मला नक्की सांगा की तुम्हाला कोणतं वस्त्र जास्त आवडलं, तुम्हाला कोणती शॉपिंग जास्त आवडली, म्हणजे तुम्हाला वस्त्रांची जास्त आवडली की मुखवटे तुम्हाला जास्त आवडले, हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. आणि तुम्हाला आजचा भाग जर आवडला असेल तर तुम्ही इतरांसोबत नक्की शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह, तोपर्यंत लोभ असा मित्रांनो, धन्यवाद.